नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पुरवठा विभागातील विविध योजनांबाबत माहिती घेणार आहोत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्याकडे रेशन कार्ड असून देखील त्या ठिकाणी धान्य का मिळत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे इष्टांक म्हणजे काय. आता मित्र हो, आपण त्या ठिकाणी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये रेशन कार्ड संबंधित विविध योजना, त्यानंतर ई शिधापत्रिका म्हणजे काय, विभक्त रेशन कार्ड कशा पद्धतीने करावं आणि रेशन कार्ड संबंधित असलेल्या ज्या काही किरकोळ समस्या आहेत त्याबाबतचा व्हिडिओ यापूर्वी मी टाकलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा पुन्हा बघू शकतात. आता मित्रांनो, सगळ्यात बेसिक गोष्ट काय आहे तर बरेचसे नागरिक त्या ठिकाणी ग्रामीण भागातील असतील, त्यानंतर शहरी भागातील बरेचसे नागरिक असतील, त्यांच्याकडे केशरी शिधापत्रिका आहे, त्यांच्याकडे त्या ठिकाणी पांढरी शिधापत्रिका आहे, त्यांच्याकडे पिवळी शिधापत्रिका आहे, जी आज रोजी बंद झालेली आहे. बंद म्हणजे आता फिजिकल कॉपी जी असते तर ती मिळणं बंद झालेली आहे. आता ऑनलाईन शिधापत्रिका त्या ठिकाणी मिळते आहे. परंतु जे लोक केशरी शिधापत्रिका घेऊन फिरत असतात, जे लोक पांढरी शिधापत्रिका घेऊन फिरत असतात आणि त्या ठिकाणी त्यांना पुरवठा विभागात गेल्यावर एक उत्तर मिळतं की इष्टांक उपलब्ध नाही, त्यामुळे तुम्हाला धान्य मिळत नाही. आधी आपण समजून घेऊया मित्र हो, या तीन प्रकारच्या शिधापत्रिका म्हणजे काय. पहिली शिधापत्रिका असते ती पांढरी शिधापत्रिका, जे नोकरदार लोक आहे, जे त्या ठिकाणी व्यावसायिक लोक आहे, ज्यांची उत्पन्न मर्यादा ही 1 लाख आणि त्याच्यावरची आहे, तर अशा लोकांना त्या ठिकाणी पांढरी शिधापत्रिका दिली जाते, ज्याच्यावर धान्य मिळत नाही. जी शिधापत्रिका केवळ रहिवासी प्रयोजनासाठी आणि पाल्यांच्या शैक्षणिक प्रयोजनासाठी त्या ठिकाणी उपयोगात येत असते. दुसरी शिधापत्रिका मित्र हो, त्या ठिकाणी केशरी शिधापत्रिका. केशरी शिधापत्रिका धारक जे आहेत, ज्यांना आता ती केशरी शिधापत्रिका मिळत नाही, ई शिधापत्रिका मिळते, परंतु त्याच्यामध्ये योजनेचं नाव टाकून मिळतं की PHH जर तुमची योजना असेल, प्राधान्य कुटुंबाचे लाभार्थी, तर आणि तरच तुम्ही धान्य मिळण्यासाठी त्या ठिकाणी पात्र आहात. आणि NPH म्हणजे नॉन प्रायोरिटी हाऊसहोल्ड, म्हणजे प्राधान्य कुटुंब नसलेले लाभार्थी. मग या दोन योजना आहेत मित्रांनो. तुमचं केशरी रेशन कार्ड जरी असलं तरी ती केशरी रेशन कार्ड तुमचं जो RC number असतो किंवा जो 12 आकडी नंबर जनरेट झालेला असतो, तर तो नेमका कोणत्या योजनेत आहे हे आधी समजून घेणं गरजेचं आहे. समजा जर प्राधान्य कुटुंबाचे लाभार्थी या योजनेमध्ये जर तुमचं रेशन कार्ड असेल, ऑनलाईन त्या ठिकाणी तुमचं रेशन कार्ड त्या योजनेत टाकलेलं असेल, तर 100% तुम्हाला धान्य मिळण्यासाठी तुम्ही पात्र आहात, धान्य मिळणार म्हणजे मिळणार. परंतु तुमच्याकडे केशरी शिधापत्रिका असूनही ती शिधापत्रिका जर NPHमध्ये असेल तर त्या ठिकाणी धान्य मिळत नाही. त्यासाठी तुम्हाला इष्टांक उपलब्ध असणं गरजेचं आहे. आता मी तुम्हाला इष्टांकाबाबत सांगणारच आहे मित्रांनो. आणि तिसरी शिधापत्रिका असते ती पिवळी, ज्याला अंत्योदय म्हटलं जातं, ज्याच्यावर 35 किलो धान्य मिळत असतं.
बरेचसे लोक जे आहेत तर त्या ठिकाणी 35 किलो धान्याचा लाभ देखील ते घेत असतात. आता मित्रांनो, केसरी शिधापत्रिकेमध्ये जो इष्टांक हा प्रकार आहे किंवा जो अंत्योदय लाभार्थ्यांसाठी सुद्धा इष्टांक हा प्रकार आहे, तर तो म्हणजे काय हे समजून घेऊया. आता बरेचदा काय होतं, तुम्ही पिवळी शिधापत्रिका घेऊन जातात आणि पुरवठा विभागामध्ये त्या ठिकाणी सांगतात की याच्यामध्ये 35 किलो जे धान्य मिळतं आहे तर ते धान्य त्या ठिकाणी माझ्या दुसऱ्या मुलालासुद्धा याच्यातून विभक्त करून द्या आणि त्याला ते धान्य 35 किलोचं मिळालं पाहिजे. परंतु अशी कोणतीही योजना नाही किंवा तुमचं अंत्योदय आहे आणि त्याच्यातून विभक्त झाल्यावर किंवा तुमचं PHH card आहे आणि त्याच्यातून विभक्त झाल्यावर त्याला तीच योजना मिळेल अशी त्या ठिकाणी प्रोव्हिजन नाही. त्यासाठी मित्र हो, समजा जर अंत्योदय योजनेचा लाभ तुम्ही घेत आहात, तुम्ही समजा निराधार आहात, अंध आहात, अपंग आहात, तर त्या ठिकाणीसुद्धा तुमच्या जर मुलाला त्याचा लाभ द्यायचा असेल, ज्याचं लग्न झालेलं आहे, ज्याला विभक्त कुटुंब म्हणून राहायचं आहे, तर त्यांनासुद्धा तो क्रायटेरिया म्हणजे एक तर दुर्धर आजाराने ग्रस्त असेल, अंध अपंग असेल, तर त्यांना तो अंत्योदय योजनेचा विभक्त झाल्यावर सुद्धा लाभ मिळू शकतो. परंतु मित्र हो, याच्यातसुद्धा इष्टांक उपलब्ध असणं गरजेचं आहे. समजा आता PHH योजना आहे, PHH योजनेमध्ये त्या ठिकाणी केशरी शिधापत्रिका तुम्हाला मिळालेली आहे किंवा केशरी आता बंद होऊन ई शिधापत्रिका तुम्हाला मिळालेली आहे आणि त्या योजनेमध्ये समाविष्ट म्हणून NPHमध्ये जर तुम्ही समाविष्ट असाल तर त्या ठिकाणी धान्य मिळत नाही. परंतु एखाद्या गावामध्ये मित्र हो, जे अपात्र लाभार्थी असतात, आता समजा एखाद्या गावामध्ये 200 लोक लाभार्थी आहेत PHH या योजनेचे, परंतु या 200 लोकांमध्ये त्या ठिकाणी बरेचसे लोक अपात्रसुद्धा असतात. अपात्र म्हणजे काय मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी नोकरदार लोक, बऱ्याच ठिकाणी पदाधिकारी लोक, बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी घरातले मुलं नोकरीला आहेत, चांगली परिस्थिती आहे, ज्यांच्याकडे 4 व्हीलर आहे, 2 व्हीलर आहे, असे लोकसुद्धा धान्याचा लाभ घेताना दिसतात. तर अशा लोकांना अपात्र लाभार्थी म्हणून गणलं जात असतं. कुणी मयत असेल, कुणी गावात राहत नसेल, धान्य घेत नसेल किंवा ज्यांचं रेशन कार्ड उपयोगात नाही, त्यांचं कोटा तर येतो धान्याचा, परंतु रेशन कार्ड ते वापरत नसल्यामुळे सायलेंट RC ज्याला म्हटलं जातं, सायलेंट रेशन कार्ड, तर त्यांचं धान्य त्या ठिकाणी तसंच पडून राहतं. तर असे लोक अपात्र होण्यासाठी निश्चितपणे ग्रामसभेने पुढाकार घेणं गरजेचं आहे. मित्र हो, मग हे 200 लोकांपैकी समजा ग्रामसभेने पुढाकार घेतला आणि त्या ठिकाणी ग्रामसेवकांच्या माध्यमातून अपात्र शोध मोहीम घेतली, तलाठी यांच्या माध्यमातून अपात्र लाभार्थ्यांची शोध मोहीम जर ग्रामसभेने घेतली, सरपंच इतर पोलीस पाटील यांनी पुढाकार घेऊन, तर त्या ठिकाणी निश्चितपणे 200पैकी 50 लोक जर तुम्हाला अपात्र सापडले किंवा ज्यांना आवश्यकता नाही धान्याची, ज्यांची परिस्थिती चांगली आहे वगैरे या गोष्टी, तर या 50 लोकांमध्ये सर्व लोक अपात्र होतील आणि 150 लोक, म्हणजे तुमचा 200 जो आकडा आहे त्याला इष्टांक म्हटलं जातं. एका गावासाठी जो 200चा आकडा आलेला आहे तर त्या लोकसंख्येनुसार तो इष्टांक ठरवला जात असतो. समजा तुमचं गाव छोटं असेल तर त्याला 200चा इष्टांक, एखादं गाव मोठं आहे तर त्याला 1000 लाभार्थ्यांचा इष्टांक, अशा पद्धतीने गावाच्या लोकसंख्येवर तो इष्टांक ठरत असतो. आता समजा ते उदाहरण जे आहे तर 200मधले 50 लाभार्थी अपात्र झाले आणि 150 लोक उरले तरी देखील तुमचा 200चा इष्टांक आहे, म्हणजे 50ची तफावत आहे. म्हणजे मित्र हो, 50 लाभार्थी हे जे पात्र आहेत, म्हणजे ज्यांची गरिबीची परिस्थिती आहे, ज्यांना उदरनिर्वाहाचं साधन नाही, जे त्या ठिकाणी दुर्धर आजाराने ग्रस्त आहे, जे निराधार आहे, जे अपंग आहेत, तर अशा लोकांची नावे ग्रामसभेने पुढाकार घेऊन त्या ठिकाणी तहसीलदार यांना जर कळवली की आमच्या गावामध्ये आम्ही अपात्र शोध मोहीम घेतलेली आहे, त्याच्यात 50 लोक अपात्र सापडलेले आहेत, या 50 लोकांना त्या ठिकाणी कमी करून इतर 50 लोक जे खरोखर वंचित आहे, ज्यांना धान्याची गरज आहे, तर ते ॲड करावेत. अशा पद्धतीने जर मित्र हो तुम्ही यादी दिली तर निश्चितपणे 200चा इष्टांक तुमचा 50 लोक खरे वंचित ॲड होऊन ते त्यांना धान्य मिळायला सुरुवात होऊ शकते. म्हणजे अशा पद्धतीने इष्टांक आहे. आता मित्र हो, एखाद्या गावामध्ये कमी 200 इष्टांक आहे, परंतु तेथील जे लोक आहेत म्हणजे 200 खरोखर लाभार्थी आहेत आणि अजून 100 लाभार्थ्यांना खरोखर धान्याची गरज आहे, म्हणजे इष्टांक वाढवणं गरजेचं आहे त्या ठिकाणी. मग हा इष्टांक कोण वाढवतं? तर मित्र हो, जिल्हा पुरवठा अधिकारी जे असतात, तर जिल्हा पुरवठा अधिकारी यांना इष्टांक वाढीचा अधिकार आहे. ते तहसीलदार यांच्या पत्रानुसार की या या गावाला त्या ठिकाणी इष्टांक वाढवणं गरजेचं आहे, स्वस्त धान्य दुकानदाराने ते पत्र देणं गरजेचं आहे किंवा ग्रामसभेने ग्रामपंचायतीने जरी पत्र दिलं की या या गावाचा इष्टांक वाढून मिळावा म्हणून, मग त्या आधारे तहसीलदार हे जिल्हा पुरवठा अधिकारी यांना पत्र देतात की या गावाची लोकसंख्या एवढी एवढी आहे, आज रोजी जी लाभार्थी संख्या आहे PHHची एवढी आहे अंत्योदयाची, परंतु आज अद्यापही बरेचसे लोक धान्यापासून वंचित राहतात, तर यांच्यासाठी इष्टांक वाढवणं आवश्यक आहे. मग जिल्हा पुरवठा अधिकारी हे शासनाला त्या ठिकाणी कळवतात आणि जेव्हा शासन तो इष्टांक वाढवून देतो त्यावेळेस जिल्हा पुरवठा अधिकारी मग गावनिहाय इष्टांक वाढीचं एक पत्र तहसीलदार यांचे नावे देतात आणि त्या पद्धतीने मग मित्र हो, ऑनलाईन पद्धत झाल्यामुळे इष्टांक जर वाढला तर त्या ठिकाणी तुमच्या गावातले जर खरे वंचित असतील तर ते सुद्धा त्याच्यामध्ये ॲड होत असतात. म्हणजे ही गोष्ट त्या इष्टांकाची आहे. बरेचसे लोक पुरवठा विभागामध्ये फिरताना दिसतात, काही लोकांना त्याच्यातलं कळत नाही. मग पुरवठा विभागातले जे क्लर्क असतात, जे ऑपरेटर वगैरे लोक असतात, ते सरळ म्हणून ए इष्टांक उपलब्ध नाही, चला जा.
मग लोकांना प्रश्न पडतो की इष्टांक काय आहे, इष्टांक काय आहे, तर त्यासाठीच आपला हा आजचा व्हिडिओ आहे मित्र हो. आधी इष्टांक म्हणजे काय समजून घ्या. त्याचबरोबर जर आपल्या गावामध्ये खरे वंचित असतील, ज्यांना खरेच धान्याची गरज आहे, तर अशा लोकांसाठी ग्रामसभेने पुढाकार घ्यावा आणि त्यांची नावं संबंधित योजनेमध्ये टाकून घ्यावी. मित्र हो, व्हिडिओ कसा वाटला निश्चितपणे कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका मित्र हो. सगळ्यांना शुभेच्छा.